जय सेवालाल, जय मरियम्मा याडी, जय तुळजा भवानी, जय वीर हनुमान। सेजी गोर भाई भेनेन से तांडेर डाव साण कारभारी पंची ओन सेजी राम रामी करोचु। आज तमनुन जकोण एक साकी संभळायन जारोचु। साकी कतो आपण कन्नाई कष्ट आवजना, सुखार जना, काय केलाचा, हणे बराम सजू वच छोड, हणे बराम सजू जो। ई हणे बरा लक्को जको कुण? कुणी तार दीटेच का? कनी कनी? आपण छेची मालम छ जो, हणे बरा लक्को जको कुण कतो ब्रह्मा करन के माचा। उ ब्रह्मा लक्को जको सेजी सासी हाव करन केन कुण परीक्षा कीदोच करन के कजना, एक दाड़ गणपति जकोण समुद्र दंडे मा जकोण रमतो रच। नानक्या छोरा हावु रमतो रच। ओन जकोण गणगणगे नायका करन के नाम देताणी मळ जना जकोण ओन हईज आवच। उ रमतो रजना जकोण एक मातेर बुरडे काई छ जेका उ जकोण समुद्र दंडे मा पडमलच। जना जकोण गणेशान अरे काई को पडीस नवी हई करन केन ओर कन जावच। कन जाव जना देखच मातेर फुल बुरडेर हडका पडी ती वत्त ओन पाळले ताणी देखच। देख जना जकोण ओमा लकमलच हणे बरा। काई कतो ई मर जरपस वतोय बी राजार सिंहासना पर बेसच करन केन लकमलच। गणेशान रीस दिगरावच, मसत रीस दिगरावच। ब्रह्मा जकोण कन्नाई केतेरोच, ए ब्रह्ಮ ಬರೆದಿದ್ದು ಯಾವತ್ತೂ ಸುಳ್ಳಾಗಲ್ಲ करन कजू कन्नडामा, ब्रह्मा लक्को जको कन्नाई बी जाणेन वेनी है करन केन, म लक्को जको कन्नाई जाणेन वेनी केतोरच। हाव, ई लक्को जको कन्नाई जाणो केच्ची करन केन भारी गर्भेती वाते करो करच। सरी चाल, अब ई कई आयो, मरगोची ऑलरेडी। राजार सिंहासना पर बेटो कोनती मरगोची। पछी नड़े हणे बरा लक्को जको तप्पेगी नव हई करन केन सरियागी हई तो आज सरियागी आज ब्रह्मान पूछू चू करन केन धड़ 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 जकोण मुंडी बुरडे लेले ताणी जावच। स्वर्ग लोकन जाव जना ब्रह्मा जकोण ज्ञान निद्रेम रच। ब्रह्मान जाताणी गणेशा उठाड़च। ब्रह्मा, ब्रह्मदेवरे, ब्रह्मदेवरे, उठ। तार मुंडाग मार एक प्रश्न छ। काई भा गणेशा, कसेन अतरा दूर आयो हई करन केन ब्रह्मदेवा पूछस। ब्रह्मदेवा तू केतो तो नव, हणे बरा मज हणे बरा लक्केरो सेज्जुर बी जीव जंतु नानकी कीड़ी हुवतोय ओर हणे बरा मज लक्केवाळो। कन्ना हुवेरो छ, कन्ना मरेरो छ, काई काई वेणु करन केन मज लक्केरो हा। हाव बा, तू केरो जको सासी हावा, मज लक्केरो, काई वेगो अब्बा करन केन। हाव के? तू सेज्जी लक्को जको सरीज वच के? कोनी तू लक्को जको कन्नाई जाणेन वी कोनती के करन केन पूछस। कतो नानक्या छोरा ई खुशी ती पूछतो रच वोन।
जना कच कोनी बा, म लक्को जको कन्नाई जाणेन वी कोनती, कसेन काय किदो हई करन केन पूछस। हाव के वरात देखाड़ू छु हई करन केन जातानी देख, ई मातेर बुरडे छ देख, ये पर काय लखमली छ? काय लखमली छ? मरजाव रो मरजाव जरपच होतोय बी तू सिंहासना पर बेसेची करन केन लखमली छ। हाव के करेक्ट हाव के? बस देख मा समुद्रमा रमरो तो के समुद्र ದಂಡೆಮ रमरो तो मा रमरो जना जकोण ई मळी ई जकोण मरगो चागले हा ई जकोण सिंहासना पर कत बेटो है करन केन कस। गणेशा दड्डा वैगोची बेटा तू देख तू देख न है करन केन देखाळा छो मातेर बुरडे देखाळा जना काय छ देख नी तोय बी देख है करन केन कच नानक्याचा जाबर आपण वाते कराव जना पूछस न देख नी तोय बी देख काय छ मा है करन केन पूछस। अय्यो दड्डा देख वो कत मेल मलोची है करन केन कच। जना जकोण देखच सिंहासना पर मेल मलचोन देख जेतीस केरो जको म म लक्को जको कन्नाई भी जाणेन वेनी सिंहासना पर मरजरपच भी होतोय भी सिंहासना पर बेसच करन केन लकमलोचु आज तू ओन सास किदोची हई वेताडिನ ಪ್ರತಿ ಒಂದು ಜೀವ ಜಂತುಗಳು ಕುಡ್ಕೊಂಡು ಬಿ ಜಮಿ ಅಡಿ ಪರ ಹೂವಸ್ ದೇಕ ಉಣೂರ ಹೂವೆತಿ ಪಕಡನ್ ಮರೇಲುಗುಣಿ ಬಿ ಕಾಯಿ ವೇಣು ಕರಂಕೆನ್ ಲಕ್ಮಲಚ ಓರ್ ಪ್ರಕಾರಾಜ್ ಬೇರೋ ಕಾಯಿ ಭಾ ಕರಂಕೆನ್ ಕತ ಕುಣಸಿ ಪೂಜಾ ಪಾತಿ ಕರನ್ ಚನ್ನಿಕ್ ದೂರ್ ಘಾಲೆ ಚಾಯ್ ಹೊರತು ಒಂಜ ಕೋಣ ಕಡಾಖಂಡಿತವಾಗಿ ಥಾಮೇರ್ ವೇನಿ ಕರಂಕೆನ್ ಕಸಕೋ ಪಾಠ ಗಣೇಶನ ಕೇತಾಣಿ ಮೇಲಚ ಬ್ರಹ್ಮದೇವ. ಜೈ ಸೇವಾಲಾಲ್.